Majha Solapur news channel.
आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता ग्रामपंचायत कार्यालय जेऊर येथे दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा सहनिवडणूक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी भूसंपादन कार्यालय सोलापूर सोपान टोनपे साहेब यांच्या हस्ते मतदान जनजागृती कार्यक्रम पार पडले. यावेळी तहसीलदार विकास पवार साहेब, जेऊरचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, जेऊर मंडळातील सर्व कोतवाल, तलाठी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, मंडळ अधिकारी व ग्रामस्थ व नवमतदार यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जेऊरचे पोलीस पाटील रहिमान अत्तार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिन चव्हाण तलाठी यांनी केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.